छत्रपती संभाजी महाराजांची पराक्रमी यशोगाथा सांगणारा छावा चित्रपट आता सर्वत्र गाजतोय. दिवसेंदिवस या चित्रपटाला नागरिकांचा उदंड प्रतिसाद लाभत आहे. जो तो या चित्रपटाची चर्चा करताना दिसून येत आहे. छत्रपती संभाजी राजेंचा इतिहास आजच्या तरुण पिढीला समजावा या उदात्त हेतूने बेळगाव शहरातील गजाननराव भातकांडे इंग्लिश मीडियम शाळेतर्फे आज सोमवार दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी शहरातील स्वरूप नर्तकी चित्रपटगृहात शाळेतील तब्बल पाचशे विद्यार्थ्यांना छावा हा चित्रपट दाखविण्यात आला. याकरिता शाळेच्या मुख्याध्यापिका दीपा एसी, शाळेचे चेअरमन मिलिंद भातकांडे यांनी पुढाकार घेतला होता. या दरम्यान शाळेतील सर्व शिक्षक देखील यावेळी उपस्थित होते. चित्रपटगृहात विद्यार्थ्यांकडून छत्रपतींची गारद देण्यात आली.
धर्मवीर संभाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की.
क्षणाक्षणाला उत्कंठा वाढविणाऱ्या आणि छत्रपती संभाजी महाराजांची यशोगाथा पाहून हे विद्यार्थी भारावून गेले होते. चित्रपट संपताच चित्रपटगृहाबाहेर या विद्यार्थ्यांना अश्रू अनावर झाले होते. मुलांच्या कोवळ्या मनामध्ये संभाजी महाराजांप्रती असलेला आदरभाव या प्रसंगी अधोरेखित झाला होता.